मित्रांनो मित्रांनो तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर कालपासून मला एक प्रॉब्लेम येतोय. आपण जे ट्रिपला गेलो होतो त्याचं जे डाटा सगळा एका मेमरी कार्डमध्ये टाकला होता, म्हणजे जो रेकॉर्ड केला होता तो सगळं ते मेमरी कार्डच करप्ट झालेलं आहे. आता तो डाटा रिकवर कसा करायचा, काय कसा करायचा, मी कालपासून बरेच व्हिडिओ पाहिले, प्रयत्न केले. आमच्या इथं बऱ्याच ठिकाणी मोबाईल शॉपी वगैरे यांना दाखवलं, मग इथं होत नाही आहे ते. ते एक जण म्हणलं मला पुण्याला होईल, तर पुण्याला जायला लागेल, त्यासाठी अवघड येईल का. तसं डाटा <coughs> लगेचच्या लगेच टाकलं तरच चांगलं आहे. आता एवढे मोठे मोठे व्हिडिओ होते ना की मला ते मागं स्टोरेज करायला लागलं आणि ते मेमरी कार्डच करप्ट झालं. जवळपास तीस ब्लॉग आहेत, तीस, अजून तीस दिवस मी तुम्हाला माझी ट्रिप चालणार होती, त्याचे तीस व्हिडिओ होते टोटल. तर तीस व्हिडिओच आता जाग्यावर गायब होतात का काय माहीत नाही आहे मला. तर आता बघूया, दुपारपर्यंत विचार करतो मी, नाही तर दुपारनं पुण्याला जायचा विचार आहे माझा. तर बघूया आजच्या ब्लॉगमध्ये आपण जाणार आहे मेमरी कार्ड रिकवर करण्यासाठी, काय होतंय ते पाहूया. चला, त्यामुळंच कालचा व्हिडिओ आला ना तुम्ही पाहिलं, त्यात मी इतका सॅड झालो होतो ना, मला वाटलं आता संपलं काय का इतकं मी मेहनत करून. आणि जे जे भारी होते, जिथं आप सफरचंदाची बाग होती, धर्मशाळेला गेलो होतो मी, शिमलाचे व्हिडिओ होते, अजून ती लँडस्लाईड झाली होती त्यात कसला अडकलं होतं, तिथं डेंजर डेंजर व्हिडिओ होते यार ते सगळे. मला खरंच मी काल उगाच क्लिपाला क्लिपा जॉईन करून कालचा ब्लॉग टाकला माहिती का. मला खरंच इच्छा नव्हती काल बी व्हिडिओ टाकायची, पण आपली कन्सिस्टन्सी ब्रेक नको व्हायसाठी त्यासाठी मी तो व्हिडिओ टाकला. आता बघूया कसं होतंय, रिकवर होतंय का नाही. हा ब्लॉग तुम्हाला उद्या पाहायला भेटेल. जर रिकवर नाही झालं तर, रिकवर झालं तर आपला रेग्युलर ब्लॉग पाहायला भेटेल, नाही तर हा सकाळी भेटेल आणि रिकवर झाल्यावर आपला नवीन ब्लॉग संध्याकाळी पाहायला भेटेल. असे मी शेवटी सांगाल व्हिडिओच्या आपलं मेमरी कार्ड रिकवर होतंय का नाही. चला मित्रांनो, तर आपलं इथं मेमरी कार्ड खराब झालंय, ते नीट करण्यासाठी हे आपले इथलेच हॉटेल मधले व्यवसाय श्री बालाजी आपले देशमुख सर आहेत, तर त्यांचा मुलगा करतो म्हणून इथं मला एका जणांनी सांगितलं, तर त्यांच्या मुलाकडे आलोय, नाही तर मला पुण्यालाच जायला लागणार आहे.
हॉटेल श्री बालाजी. आणि मी मी तुमचं सबस्क्रायबर फार मोठं.
हा, हे आपले फॉलोअर आहेत, हे सगळे व्हिडिओ पाहतात. आले आले त्यांनी म्हणले की भाऊ कधी आला, काय झालं.
स्वागत त्यांचं एकदम नाही का, त्यांचं स्वागत करण्याचा प्रयत्न केला. एकदम मला अभिमान आहे. मला बी फिरायचं नाद आहे, पण मोटरसायकलीवर नाही का, टू व्हीलरवर इतक्या लांब जाणं आणि आमच्या जवळच्या माणसांनी एवढं नाही का व्हिडिओ दाखवणं, एकदम खास, एकदम बेस्ट.
मित्रांनो, तर सर लय आग्रह करत होते मिसळ खा काय खा, पण काय झालं, मी जस्ट जेवण केलं. माझा काय विचार होता की पुण्याला जायचं आणि मेमरी कार्ड नीट करून आणायचं असा विचार होता. पण इथं मला कळलं की यांचा मुलगा कळतो म्हणून मी इथं आलो. तर त्यांचा मुलगा बाहेर गेलाय, उद्या करेल नाही तर परवा करेल, होईल.
आणि मी यांचा अगदी म, फिरण्याच्या बाबतीत म्हणलं तर मी यांचा फॅन आहे. म्हणजे अगदी न चुकता सगळे व्हिडिओ लाईक आहे आणि सगळे व्हिडिओ पाहतो मी अगदी.
हा.
म्हणजे अं, ह्यांच्या बंधुराला फसलो, मला वाटलं हेच आलेत नाही का, म्हणजे एक दोन वेळा त्यांना मी फसलो तुमच्या बंधुराजला सुद्धा.
हा. हा, हा, हा.
एकदम ओके.
मित्रांनो, तुम्ही काय म्हणताल? काय म्हणत होता आता ह्यांना ह्यांनी सांगितलं
आणि हे कोण आहे ह्यांची ओळख करून देऊ
हे एवढे बाहेर लडाखसारख्या अतिशय अवघड ठिकाणी, म्हणजे त्या ठिकाणी ऑक्सिजनसुद्धा माणसाला कमी मिळतो आणि त्या ठिकाणी जे आपले आर्मीचे जवान आहेत त्यांच्याकडून मी अनेक वेळाला गोष्टी ऐकलेल्या आहेत.
दुर्गम भागात. आणि की
अतिशय त्या ठिकाणीचं जीवन लय खडतर आणि लय परिश्रमाचं असतं. अशा ठिकाणी जाणं, त्या जा त्या ठिकाणी जाण्याचं धाडस करणं हे एक कुणाचंही काम नाही.
नाही नाही.
पण हे साहेब करतात, हे यांचा हे आमच्या भागातले म्हणून आम्हाला त्यांचा फार मोठा अभिमान आहे.
आणि आमच्या बारामती तालुक्यातला असल्यामुळं
तर हा एक दादा आहे, हा काय म्हणशील तू?
काय नाही, रोज व्हिडिओ बघतोय भाऊचे, रोज व्हिडिओ बघतोय भाऊचे आणि म्हणतोय त्याला आत्ता म्हणणं नाश्ता करतं करा ना.
आणि
नाही, जस्ट जेवण केलं नाही तर मी मिसळ खायला कधी नाही नाही म्हणत. मला मिसळ आवडते.
हा हा.
मी जस्ट आता जेवण केलं ना इकडं चालू म्हणलं जेवण करून ज- जावं म्हणलं पुन्हा.
हा लय नाथ व्हिडिओ सगळे बघितले, लय नाथ.
हा.
रोज बघतोय रोज.
तर चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर फॉलो करा. हा युट्यूबला येईल, फेसबुकला पण टाकाल मी. हे सर फेसबुकवर पाहतात जास्त.
ओके. हा, जास्त फेसबुक.
चला मित्रांनो, तर फायनली रिकवर होईल डाटा असं वाटतंय मला. कारण आता जो तो सनी होता, जो आमच्या गावातला होता, त्याच्याशी बोलणं झालं, पण तो चाकणला गेलाय. तो पण कळतो, पण तो आठवडाभर येणार नाही. त्यांनी मला एक पुण्यातला नंबर दिलाय, म्हणला त्याकडे जाऊन रिकवर करून घे, तर तो शंभर टक्के रिकवर करून देईल. तर त्याला फोन केला ज्याने ज्याकडे रिकवर करायचे, तर तो म्हणला या करून देतो, काय अडचण नाही आहे, पण आज रविवार आहे, म्हणला दुपारनंच घरी जाणार आहे. आता इथं मला एक वाजल्यात आणि तो म्हणला मी तीन वाजता बंद करून घरी जाणार आहे, आज रविवार असल्यामुळे लवकर घरी जातोय, मग त्यामुळे आज तर जाणं कॅन्सलच होईल. तर उद्या सकाळ सकाळच जाणार आहे मी. उद्या तो काय दहा वाजेपर्यंत उघडेल दुकान, तोपर्यंत दुकान उघडायलाच मी त्याच्यात जाईल आणि रिकवर करून घेऊन येईल मेमरी कार्ड. आणि तुम्हाला आज हा ब्लॉग पाहायला भेटेल. बऱ्याच लोकांची कंटिन्युटी जाईल की भाऊ सिक्वेन्स होता तो तुटला, असं झालं तसं झालं. तर मित्रांनो, आता काय मेमरी कार्ड खराब झालं ते माझ्या हातात नव्हतं. माझ्याकडं मेन तर इतकं भारी भारी व्हिडिओ राहिले ना भाऊ, ते लँडस्लाईड बिंडस्लाईडमध्ये जबराट अडकलो होतं मी, तर तुम्हाला दाखवतो. लोकांना वाटतं की भाऊ तो आता घरी आलाय तर मोकळाच असेल भाऊ, मी घरी आलं तर मोकळं नसतोय. पाहू शकताय मी इथं दुकानात बसलेलो आहे आणि आमचं दुकान आहे अशा प्रकारचं. आणि मी सांगतो घरी मी पंधराला आलोय ना, सोळा तारखेपासून मी रेग्युलर दुकानावर येतोय. पाहू शकता इथं हे अशा प्रकारचं दुकान आहे. इकडं टायर वगैरे आहेत, ऑइलचं आणि इकडच्या साईडला हिरोचं जेन्युइन पेअर स्पेअर पार्ट आहे, फायबर वगैरे आहे. अशा प्रकारचं आहे दुकान. हे दुकान आहे आणि दुसरं एक दुकान आहे आमचं, ते जुनं आहे, म्हणजे जवळपास तीस चाळीस वर्षापूर्वीचं. तिथं वडील बसतात. आणि तुमचा प्रश्न असेल की तू नसल्यावर काय बंद करून जाताय, बंद ठेवता का काय? माझा भाऊ असतो, तो बसतो. आणि शक्यतो हे दुकानाचं कसं आहे माहिती आहे का, हे दुकान ॲज अ गोडाऊन म्हणून पण यूज होतं. कसं आहे, ज्या वेळेस इथं कोण नसतं त्यावेळेस इथं जे गिऱ्हाईक येतं ते खालच्या दुकानात जातं. खालच्या दुकानात गेलं ना मग तिथनं मग परत तिकडून इकडे येऊन उघडून इथलं सामान द्यायला लागतं. असं प्रकारे म्हणजे माणूस नसलं ते एवढा काय फरक पडत नाहीये, फक्त जे माणूस आहे त्याची लय धावपळ होती, असा विषय, बाकी काय नाहीये. चला बघूया घरी काय आहे. आज तुम्हाला घरच्यांची रिॲक्शन दाखवतो. तुम्हाला पोचलेलीची रिॲक्शन तर तुम्हाला नंतर शेवटी पाहायला भेटेल, पोचल्या दिवशी कशी इमोशनल झाली होती, काय झाली होती. तुम्हाला आजीला भेटावतो, आमची आजी एकदम भारी. तर चला यूट्यूबला काय माझ्याकडे ती कार्ड हे झालं.
हां हां
मित्रांनो, तर आज लकीली काय झालं, आपलं मेमरी कार्ड करप्ट झालंय, त्यामुळं हा मी घरचा व्हिडिओ टाकतोय जो डे चोवीस तारखेचा आहे. म्हणजे चोवीस तारखेला मी काय केलं त्याचा व्हिडिओ आहे. तर हे सर आपल्याला भेटायला आल्यात, तर कसं काय आला तुम्ही?
आम्ही आमचा मुलगा रोज तुमचा रील्स किंवा त्या यूट्यूबवर आणि अं, ह्याच्यावरती इंस्टावरती तुमचे का जो बाहेर जाता फिरण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी, ते बघितल्यानंतर आमचा मुलगा सुद्धा चकित होतो की पप्पा इतक्या लांब आपल्या गावातली किंवा आपल्या परिसरातला माणूस गेला, मी स्वतः त्यांना भेटतो, मला आश्चर्य वाटतंय की हा माणूस आज भारतभर फिरतोय, त्याचं आश्चर्य वाटतंय. तर आमच्या मुलाला लय मोठं कौतुक आहे. म्हणजे आल्यानंतर रोज त्यांचं रील्स वगैरे काहीतरी बघितल्याशिवाय तो झोपणारच नाही. हा.
मित्र मित्रांनो, तर काय झालंय, बऱ्याच लोकांना माहित नाहीये की मी आलोय, कारण इंस्टाग्रामला व्हिडिओ अजून पाठीमागच आहे, युट्यूबला पण पाठीमागच आहे. तर ह्या सरांनी तुम्ही कसं काय कळलं तुम्हाला मी आलो?
काय झालं, मी नेहमी सुप्यात आल्यानंतर पहिल्यांदा ह्यांच्या गाडीकडे लक्ष जातं माझं की गाडी आहे का. गाडी आल्यानंतर संप विषय म्हणजे आपली व्यक्ती आली असं समजतो. आता मी जाता जाता गाडीकडे नाही बघितलं, पण त्यांच्या अ, दुकानात बघितलं, टी शर्ट आणि ते लांबूनच मला ओळखीत आले. ओळखीत आल्यानंतर मी म्हटलं याला शंभर टक्के आले असतील. आल्यानंतर थोडं बघितलं की गाडी दिसली. गाडी दिसल्यानंतर डायरेक्ट आम्ही दुकानात धाव घेतली. धाव घेतल्यानंतर डायरेक्ट ह्यांच्याशी संपर्क केला. याला म्हटलं आल्यात भारी वाटलं आम्हाला. आम्ही सकाळीच व्हिडिओ बघितला, अजून म्हटलं तिकडेच आहेत काय. मग आल्यानंतर आम्हाला भारी वाटलं यांना भेटल्यानंतर की आपला व्यक्ती इतक्या बाहेर लांब जाऊन सुद्धा सुखरूपपणे घरी पोहोचला, ह्यात आनंद आहे आम्हाला.
तर मित्रांनो चला, तुम्हाला हा हा व्हिडिओ नाही वे मधीच येणार आहे, कारण माझं मेमरी कार्ड ही झालंय, त्यामुळे ते पुढचे व्हिडिओ शिल्लक आहेत ना ती टाकायला मला जमा नाही, तर त्यासाठी मला पुण्याला जायला लागणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ उद्या युट्यूबला दिसणार सकाळी.
Thank you, thank you sir, thank you, thank you.
okay चला मित्रांनो, तर मी दुकानातच बसलो होतो, संध्याकाळ झाली.
Okay okay, bye bye.
तर आपला मित्र आहे अमित कुतवळ म्हणून, भाऊ आपला भेटायला आलाय. म्हणजे भाऊला पण माहीत नव्हतं की मी आलोय, बऱ्याच लोकांना माहीतच नाहीये, म्हणजे मी सांगितलं नाहीये की घरी पोचलोय. पण आता तुम्हाला पण बऱ्याच लोकांना माहीत नव्हतं, पण कळतंय, कारण ते मेमरी कार्ड खराब झालंय. ते ज्यावेळेस मी डाटा रिकवर करत नाही तोपर्यंत तुम्हाला पाहायला भेटेल व्हिडिओ. तर भाऊला भेटून चांगलं वाटलं. भाऊ काय म्हणशील?
मी अं, म्हणजे रोज तर आपण असे ह्याचे अं, स्वप्नीलचे व्हिडिओ पाहत असतो, परंतु अं, आता मी सहज गावातून जात होतो आणि मला मी म्हणजे दरवेळेची सवय की इकडे बघायचं आहे का, मग गप्पा मारायला बसायचं. तर अं, आता स्वप्नील दिसला आणि म्हणलं अरे यार आता मी काल व्हिडिओ बघितला होता, हा लडाखमध्ये होता, नाही तर कसं काय आला, म्हणून मी लगेच गाडी वळवली आणि इथं आलो. तर अं, मस्त याची ट्रिप झालेली आहे आणि खरंच ह्याचा एक्सपिरियन्स आता आम्ही जवळजवळ तास दोन तास झालं गप्पा मारतोय. एकदम अं, भारी त्याचे अं, किस्से सांगत होता तो, त्याला आलेले चॅलेंजेस किंवा काय करायला पाहिजे आपण, या सगळ्या गोष्टींवरती मस्त अं, चर्चा झाली. आणि आता तो नेक्स्ट ट्रिप पण लवकरच अं, विचार करतोय जायचा, तर अं, त्याच्यासाठी त्याला ऑल the best. आणि अं, चांगले व्हिडिओ असतात, तुम्ही पण सगळ्यांनी त्याला अं, त्याचे व्हिडिओ बघत चला, तर लाईक करा आणि कमेंट करून त्याचे व्हिडिओ शेअर करा.
चला मित्रांनो. मित्रांनो, तर आज व्हिडिओ एडिट करायला बसल्यावर मला वेगळंच वाटलं भाऊ की बा आपले जी लद्दाख सिरीज आहे त्यातले काही व्हिडिओ बाकी आहेत. जवळपास तुम्ही किती तीस दिवसाचा व्हिडिओ पाहिला ना, तीसव्या दिवसापासून पुढं व्हिडिओ बाकी आहेत, म्हणजे अजून पंधरा सोळा दिवसाचे व्हिडिओ बाकी आहेत. मी सेहेचाळीसव्या दिवशी घरी आलो होतो रिटर्न. तर चला उद्या नाही वे मला त्यासाठी पुण्याला जायला लागेल खास, तिथं पुण्याला जाऊन ते मेमरी कार्ड रिकवर करून आणायला लागेल आणि मग तुम्हाला हे व्हिडिओ पाहायला भेटतील पुढचे, जर रिकवर झालं तरच. तर तुम्ही प्रार्थना करा की मेमरी कार्ड रिकवर झालं पाहिजे, तुम्हाला पाहायला भेटेल, कारण इतकं सुंदर व्हिडिओ आहेत ना पुढची. धर्मशाळा ते एकदम भारी होतं भाऊ, धर्मशाळा, शिमला, अजून क-, सफरचंदाची बाग बीग, जगातील सर्वात खतरनाक रोड, ते पण तुम्हाला दाखवायचे. चला लय जेवलोय, बेकार आली. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. तसं माझ्याकडं नव्हे जवळपास सहा मेमरी कार्ड आहेत, हे पाहू शकता हे ह्याच्यात आहे. आणि सहा मेमरी कार्डमध्ये जे तेच मेमरी कार्ड हे झालं, करप्ट झालं जवळपास नाही त्यात सगळे ब्लॉक नाही गेले, जवळपास शेवटच्या पाच दिवसाचे आहेत माझ्याकडं, पण त्याच्या अगोदरचे दहा दिवसाचे आहेत ना ते पूर्ण काहीच नाही आहेत. तर चला बाय बाय. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा. आणि काही लोक म्हणते त्यांना माहीत नसेल बऱ्याच लोकांना की हा घरी पोचलाय. मित्रांनो घरी पोचलोय मी आणि तुम्हाला व्हिडिओ सगळेच पाहायला भेटतील जर मेमरी कार्ड रिकवर झालं तर. ओके.